सोलापूर महापालिकेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित ते गट क मधील रिक्त असणारी पदे सरळ सेवा प्रवेशाने कनिष्ठ अभियंता, केमिस्ट, फिल्टर इन्स्पेक्टरसह 76 पदांची भरती प्रक्रिया सुरू केली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित ते गट क मधील पाच विविध संवर्गातील पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यात येत आहेत. त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. या भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता जाहिरात देण्यात आली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट ब ते गट क मधील कनिष्ठ अभियंता स्थापत्य 47, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी 2, कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य 24, केमिस्ट 1, फिल्टर इन्स्पेक्टर 2 अशा पाच विविध संवर्गातील पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यात येणार आहेत. गट ब ते गट क मधील एकूण पाच संवर्गांकरता अर्ज करण्याचा कालावधी 16 ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत आहे. इच्छुक उमेदवारांनी www.solapurcorporation.gov.in या संकेतस्थळावर 31 डिसेंबर 2023 या दिवशी रात्री 11 वाजून 55 मिनिटांपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत, असे आवाहन पालिका आयुक्तांकडून करण्यात आले आहे.